ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यात शिक्षण विभागाचे काम उत्कृष्ट, गट विकास अधिकारी नारायण घोलप. शिरोळ तालुक्यात शिक्षण विभागामार्फत राबवण्यात येणारे उपक्रम अत्यंत स्तुत्य असून कामकाज उत्कृष्ट दर्जाचे असल्याचे गौरवोद्गार शिरोळचे गटविकास अधिकारी नारायण घोलप यांनी काढले. जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती शिरोळ, शिक्षण विभाग व केंद्र मजरेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ही स्पर्धा पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर कलानगरी कुरुंदवाड येथे उत्साहात पार पडली.
गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्यवृत्ती व नवोदय परीक्षांची तयारी सुरू असून शिक्षण विभागात दररोज विविध शैक्षणिक व सहशैक्षणिक उपक्रम राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांच्या सुप्त क्षमतांना संधी मिळावी यासाठी अशा स्पर्धा महत्त्वाच्या असल्याचे नारायण घोलप यांनी सांगितलं. गेल्या वर्षी नांदणी येथे उत्कृष्ट नियोजन झाले होते. यंदाही स्पर्धा यशस्वी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी गटविकास अधिकारी नारायण घोलप व सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजकाणे यांच्या शुभ हस्ते पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्या शिल्पाचे पूजन, दीपप्रज्वलन व श्रीफळ वाढून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविकात गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी म्हणाल्या की स्पर्धांचा आनंद घेताना समाधान मिळतं आणि त्यातून पालक व समाजालाही आनंद देता येतो. सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सजगाणे यांनी शिक्षकांच्या भूमिकेचं महत्त्व विशद केलं, तर परीक्षा वीक्षणाधीन गटविकास अधिकारी प्रणिती इंगवले यांनी स्पर्धेच्या उत्कृष्ट नियोजनाचं कौतुक केलं. या प्रसंगी प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील, मनोज रणदिवे, दिलीप पाटील, मेहबूब मुजावर, केंद्र प्रमुख रियाज चौगुले यांच्यासह मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लहान गट स्पर्धेचे निकाल पुढील प्रमाणे. प्रश्नमंजुषा प्रथम केंद्र मजरेवाडी, कुमार नंबर तीन कुरुंदवाड, द्वितीय केंद्र दत्तनगर, राजर्षी शाहू शिरोळ, तृतीय केंद्र तृतीय केंद्र हाकेवाट. कथाकथन प्रथम केंद्र दत्तनगर, द्वितीय केंद्र हसूर, तृतीय केंद्र नांदणी. नाट्यीकरण प्रथम केंद्र हसूर, द्वितीय केंद्र चिपरी, तृतीय केंद्र शेडशाळ. समूहगीत प्रथम केंद्र नांदणी, द्वितीय केंद्र चिपरी, तृतीय केंद्र अब्दुललाट. समूह नृत्य प्रथम केंद्र चिपरी, द्वितीय केंद्र नांदणी, तृतीय केंद्र दत्तनगर यांनी विजय संपादन केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून महेश पवार.